राधे राधे यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? पाहू शकता. आता गावाकडे गेल्यानंतर काय सगळे मिळून मिसळून कामं करणार. आता काय आमचे भाऊ मस्त आम्हाला इंट्रक्शन, त्यांनाही गोड गोड बोलून कामाला लागलं. दोघं भाऊ बसले मस्तपैकी रोडगे कसे करायचे कसे त्यांच्या काकूकडून शिकत होते. मस्तपैकी रोडगे तयार झाले होते. मग रोडगे भाजण्यासाठी गौऱ्याचा आहार केला होता. मग अंगणामध्ये पाहू शकता मस्त सगळे कंपनी जमली होती. गावाकडची खरंच एक मजा मला खूप चांगली वाटते. सगळे मिळून मिसळून कामं करतात. सगळे गेल्यानंतर एकत्र बसतात, गप्पा गोष्टी होतात आणि वेगळीच महफिल त्यांची रंगते. रोडगे तयार झाले होते. आमची चिल्लर पार्टी मस्तपैकी रोडग्याचा आस्वाद घेत होती. विदर्भात स्पेशल म्हटलं तर आलू वांग्याची भाजी आणि रोडगे ही स्पेशालिटी आहे त्यांची. सगळे आवडीने खात होते. चिल्लर पार्टी ही जेवण झाल्यानंतर लगेच आम्ही जेवणाचा आनंद घेतला. आता या पाहुण्यांची वाट आम्ही 2 वाजल्यापासून पाहत होतो. पाहुण्यांचं आगमन झालं 5 वाजता. मग काय जेवायला आम्हाला संध्याकाळचे 7 वाजलेच म्हणा. गप्पा गोष्टी की जेवण वगैरे झाले. मग गप्पा गोष्टी झाल्या. मस्त शेकोटी पेटवली अंगणामध्ये आणि गप्पा करत करत थंडीचाही आनंद घेतला. असा होता ब्लॉग. नक्की सबस्क्राईब करा. बाय.